हॅलो, नमस्ते सर्वांना. आज मी बनवली आहे गावरान पद्धतीने शेवग्याची शेंग, एकदम चमचमीत झणझणीत आणि एक खास विशिष्ट प्रकारचं वाटण करून शेंग बनवलेली आहे. कमीत कमी तेलामध्ये कमी वेळामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे आणि खायला म्हणाल ना तर खरंच तुमचा विश्वास बसणार नाही एवढी जबरदस्त टेस्ट येते या भाजीला. चला तर पटकन मग वेळ न लावता याची रेसिपी पाहूयात. शेवग्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. सगळ्यात अगोदर शेंगा चांगल्या धुवून घ्यायच्या आणि शेंगा बघा जास्त जाड किंवा एकदम कोवळ्या पण घ्यायच्या नाही आहेत, मीडियम साईजच्या घ्यायच्या, म्हणजे त्यामध्ये हवा तसा गर आपणाला भेटतो. तर सगळ्यात अगोदर शेंगा कट करून घ्यायचेत आणि कट करताना बघा त्याच्यावरची जी जाडसर साल असते ती काढते मी, पूर्ण सगळी साल काढायची नाही. जाडसर सालीचा भाग काढला ना शेंग पटकन शिजते. तर अशा पद्धतीने पहा मी शेंग कट करून घेते आता. अशी रस्सादार शेंगाची भाजी ना चपातीबरोबर भाकरीबरोबर चुरून खायला मस्त लागते एकदम, किंवा भातासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता, खूप भारी लागते. तर अशा पद्धतीने शेंगा मी सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. यासाठी लागणार एक सिक्रेट वाटण आपण बनवतोय, त्यासाठी कढई गरम करायला ठेवले. अगदी थोडंसं तेल त्यामध्ये मी घातलेलं आहे आणि त्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा मी चिरून घेतला. चिरताना एकदम बारीक पातळ असा चिरलेला आहे, म्हणजे पटकन चांगला व्यवस्थित भाजला जातो. कांदा थोडासा लालसर कलर होईपर्यंत भाजून घेतला आणि त्यानंतर दोन चमचे घालायचे आहेत पांढरे तीळ. तीळ घातल्यामुळे भाजीला चव तर छान येतेच, शिवाय भाजीला दाटसरपणा सुद्धा येतो आणि तीळ आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात. तीळ भाजायला काय फारसा वेळ लागत नाही, पटकन भाजले जातात. त्यामुळे अगोदर कांदा जरासा भाजून घ्यायचा आणि त्यानंतर मग तीळ घालायचे. अगदी थोडंसं तेल त्यातलंच उरलेलं आहे. यामध्ये मी साधारण एक दोन तीन चमचे सुक्कं खोबरं घालते. मग खोबऱ्याचे असे पातळ काप करून घातले तरी चालतं किंवा खिसून घातलं तरी चालतं. थोडासा लालसर कलर येईपर्यंत खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजल्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर जिरे घालायचे. तर इथे बघा माझं रेसिपीचं शूटिंग चाललंय आणि मध्येच लाईट गेली. गावाकडे जरा लाईटीचा प्रॉब्लेम असतो. शेंगदाणे भाजून झालेत, गॅस मी बंद केलेला आहे आणि याच गरम कढईमध्ये थोडासा लसूण आणि आलं घालायचं आहे. साधारण एक पाच सात लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा कट करून घालायचा.
अधूनमधून हे मिक्स करत राहायचं म्हणजे शेंगदाणे एकदम कडक होतात आणि आपल्याला पाहिजे तसं कूट तयार होतं. एका पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी मी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि पाण्याला उकळी येते तोपर्यंत वाटण बनवायचं आहे. तर वाटण बनवताना सगळ्यात अगोदर खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. सगळं जर एकत्र बारीक करून घेतलं तर खोबरं व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे अगोदर मी खोबरं बारीक करून घेतलं. त्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, तीळ भाजलेले घालायचे आणि वरून कच्ची कोथिंबीर घालायची असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी चालेल. कोथिंबीर घालायची नसेल तर एक चमचाभर धने घाला. त्यानंतर मग इथे भाजलेले शेंगदाणे, जिरे, लसूण आणि आलं हे सगळं एकत्र बारीक करून घ्यायचे आणि बारीक करताना आवश्यकता भासली तर थोडंसं पाणी घाला, म्हणजे व्यवस्थित चांगलं ते बारीक होतं. वाटण तयार झालंय. पटकन आता भाजी बनवायला घ्यायची. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे तेल. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता चांगलं तडतडल्यानंतर हे जे वाटण बनवलेलं आहे ते वाटण यामध्ये घालायचं. एक दोन मिनिट चांगलं हे वाटण परतून घ्यायचंय आणि परतत असताना बघा एवढा भारी याचा खमंग असा स्वाद सगळीकडे पसरलाय. खरंच अशा पद्धतीने एकदा तरी भाजी तुम्ही बनवून बघा, एवढी रुचकर लागते ना, प्रत्येक वेळेला मग तुम्ही अशा पद्धतीने शेवग्याची भाजी बनवसाल. तर व्यवस्थित चांगलं हे मी परतून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचे आहेत अगदी थोडेसे घरगुती सुके मसाले. एक चमचाभर मी धनेपूड घालते, कारण मसाला भाजून घेताना धने वापरले नव्हते, त्यामुळे इथे धनेपूड घातलेले आहे. तुम्ही जर धने घातले मसाला बनवताना तर धनेपूड नाही वापरली तरी चालेल. त्यानंतर घरगुती काळा मसाला म्हणजे काळं तिखट यामध्ये घातलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं तिखट वापरू शकता. अर्धा चमचा गरम मसाला वापरलेला आहे आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. अगदी थोडंसं काही सेकंदाकरता हे परतून घ्यायचं आणि त्यानंतर मग चिरून ठेवलेल्या शेवग्याच्या शेंगा यामध्ये घालायच्या. शेंगा घातल्या घातल्या लगेचच पाणी घालायचं नाही, अगोदर व्यवस्थित चांगल्या ह्या तेलामध्ये परतून घ्यायच्या, त्याला मसाला वगैरे व्यवस्थित लागला पाहिजे. चांगलं एक दोन तीन मिनिट शेंगा परतून घेतल्यानंतर शिजतात पण पटकन आणि खायला पण चवदार शेंग लागते.
त्यानंतर हे जे उकळलेलं पाणी आहे ते पाणी यामध्ये घालायचं आहे. आणि एक महत्त्वाची टीप तुम्हाला सांगायची आहे, कधी पण आपण रस्सा भाजी बनवू द्यात, मग ती वांग्याची असो, बटाट्याची असू दे किंवा कोणत्याही प्रकारची असू द्यात, थंड पाणी त्यामध्ये लगेच घालायचं नाही. थोडंसं पाणी गरम तरी करा किंवा उकळून घ्या, मग बघा भाजीची चव कशी मस्त लागते एकदम. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. भाजीवरती चांगली तेलाची तरी येण्यासाठी काय करायचे, गॅसची फ्लेम जराशी कमी ठेवायची आणि झाकण न ठेवता व्यवस्थित चांगली मंद आचेवरती भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजीमध्ये उकळलेलं पाणी घातलेलं असल्यामुळे अगदी पाच मिनिटांमध्ये शेंग शिजली सुद्धा. बघा एक काढून दाखवते तुम्हाला, अगदी व्यवस्थित शेंग शिजलेली आहे. आणि एक गोष्ट लक्षात आलीच असेल, अगदी कमीत कमी तेल वापरलं होतं तरीसुद्धा भाजीवर बघा तेलाची तरी किती आले. भाजीला दाटसरपणा पण आलेला आहे. एकदम मस्त चमचमीत झणझणीत अशी शेवग्याची शेंग आपली तयार आहे. काय मग भाजी बघून सुटले का तोंडाला पाणी? कारण आमच्यात तर ना सगळ्यांना शेवग्याची शेंग अशा प्रकारे बनवलेली खूप आवडते. तुमच्या घरी कशा पद्धतीने बनवतात कमेंट करून मला नक्की सांगा. आणि ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा, म्हणजे मला पण समजेल की माझ्या रेसिपी सध्या कुठपर्यंत पोहोचतायत ते. आणि रेसिपी थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.